मूल तालुक्यातील बाबराळा येथे जनसुविधा अंतर्गत ग्रामपंचायत बाबराळाचे इमारत बांधकाम सुरू आहे. सदर कामात गैरप्रकार झाल्याचा आरोप केला आहे. ग्रामपंचायत सदस्य दशरथ ठाकूर, अश्विनी तिवाडे, धनराज गोहने, चरणदास गोलावार, अशोक नाहगमकर आदींनी केला आहे. यावेळी मुलाविषयी दिलेली प्रतिक्रिया बघूया.
जे ग्रामपंचायत अलॉट झालेली होती, तर त्या ग्रामपंचायतीमध्ये सगळा भोंगळ कारभार चालू आहे. म्हणजे जो इस्टिमेट दिलेला आहे गव्हर्नमेंटने, त्या इस्टिमेटनुसार काम होत नाही आहे आणि आम्ही तक्रार केली होती, तरी त्याची तक्रार निवारण काही झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की परत कशी झाली पाहिजे आणि जे इस्टिमेटप्रमाणे, इस्टिमेटमध्ये जे दिलेलं आहे त्या पद्धतीने काम झालं पाहिजे.
ग्रामपंचायत इमारत ही 20 लाखाची असून तिचा कारभार जो आहे, बांधकाम भोंगळ आहे आणि त्याच्यामध्ये ग्रामसेवक, सरपंच, पदाधिकारी आणि इंजिनियरसुद्धा दुर्लक्ष करत आहे. आम्ही वारंवार तक्रार करूनही त्यांचा पाठपुरावा मिळत नाही आहे. आणि याच्यामध्ये 16 इंचीचे सहा कालम आहेत आणि ते सहा कालम न घेता दोनच कालम घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये दोन कालममध्ये सुद्धा सहाच राड टाकून ते काम पूर्ववत करत आहेत. पाणी नाही मारतात, काही नाही. आणि याच्यामध्ये बेड टाकले आहेत, त्याच्यात मुरूम नाही आहे. सर्व मातीवर भराई देऊन काम करून राहिले आहे. आणि वारंवार आपण तक्रार करूनही इंजिनियर गेडाम हे आम्हाला चुत्या बनवत आहेत. त्याच्यानंतर आमची जर मागणी पूर्ण नाही झाली, आम्हाला काम फोडून पाहिजेत. काम जर फोडून न मिळाल्यास आम्ही गावकरी तीव्र आंदोलन करून, एवढीच आमची मागणी.
भोंगळ कारभार चालू असल्यामुळे आम्ही तक्रार केलो आहोत का 16 इंचीचे सहा कालम होते, ते तर दोनच कालम तयार केले आहेत. तयार करूनसुद्धा तिथंच त्या कालममध्ये आठ राड पाहिजे आणि ते सहाच राड वापरले आहेत त्याच्यानं. आणि सेफ्टी टँकसुद्धा जुनीच बनवून राहिलेले आहे.